नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर राम कुलकर्णी. मी शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलो तरी प्रथमपासून छंद म्हणून हस्तरेषाशास्त्र आणि रत्नशास्त्र यांचा अभ्यास मी बरीच वर्ष करतो आहे आणि माझ्या असं लक्षात आलेलं आहे की इतर शास्त्रांप्रमाणेच हस्तरेषाशास्त्र आणि रत्नशास्त्र हे दोन्ही 80% ॲप्लिकेबल आहेत. याचा अर्थ ज्यांना आपण हस्तरेषेप्रमाणे काही त्याचं अनुमान सांगतो ते 80% लोकांना ते लागू होतं आणि त्याप्रमाणे गोष्टी घडतात. मात्र 20% लोकांना हव्या तितक्या प्रमाणात त्या गोष्टी लागू होत नाहीत. रत्नशास्त्राची देखील अशीच परिस्थिती आहे की इतर शास्त्रांप्रमाणेच 80% लोकांना रत्नशास्त्राचे जे अनुमान आहे आणि त्याचे जे परिणाम आहेत ते लागू होतात, 20% लोकांना मात्र ते लागू होत नाहीत. इतर शास्त्रांप्रमाणेच याचा अर्थ उदाहरणार्थ वैद्यकशास्त्र. वैद्यकशास्त्रामध्ये काही स्टँडर्ड्स असतात, आपल्याला माहिती आहे की ताप आला की आपण क्रोसिनची गोळी घेतो. मात्र क्रोसिनची गोळी घेतल्यानंतर 80% लोकांचा ताप उतरतो, मात्र 20% लोकांचा ताप उतरत नाही. म्हणजे क्रोसिनची गोळी ही 80% लोकांना ताप उतरण्यासाठी लागू आहे. वैद्यकशास्त्राचं इतर ठिकाणी देखील अशीच उदाहरणं आहेत की 80% लोकांना लागू होतं. इतर शास्त्रांचं असंच आहे. त्याचप्रमाणे हस्तरेषाशास्त्र आणि रत्नशास्त्र याचं देखील असंच आहे. हे मला सांगावंसं वाटतं की ते 80% लोकांना ॲप्लिकेबल आहे, 20% लोकांना ते लागू होत नाही. हस्तरेषाशास्त्र हे आपल्या सर्वांनाच समजून घेण्यासारखं आहे. आपण जर आपला उजवा हात पाहिला, प्रत्येक व्यक्तीचा आपण उजवा हात बघू शकतो. स्त्रियांचा डावा हात पाहावा अशी पूर्वी एक समजूत होती, परंतु आता अलीकडच्या काळामध्ये स्त्रियांचा देखील उजवा हात हा आपण हस्तरेषाशास्त्रासाठी गृहीत धरून तो त्याचा अभ्यास आपण करू शकतो. उजवा हात आपण जर बघितला स्वतःचा तर त्याच्यावरची ग्रहस्थिती ही आपल्या सर्वांना समजून घेण्यासारखी आहे. आपण अंगठ्यापासून सुरुवात करूया. अंगठ्याच्या खाली इथं आपला शुक्र ग्रह आहे. शुक्र ग्रह कसला द्योतक आहे तर नीटनेटकेपणा, सौंदर्य, वैवाहिक जीवन या गोष्टी आपल्याला शुक्रग्रहावरून समजू शकतात. दुसरं म्हणजे ही आपली तर्जनी आहे. तर्जनीच्या खाली जो ग्रह आहे, तर्जनीला लागून खाली मुळाशी, तो म्हणजे गुरुग्रह होय. गुरुग्रहावरून आपलं शिक्षण, विविध प्रकारच्या विद्या, संतती आणि नेतृत्व गुण या तीन गोष्टींविषयीची कल्पना ही गुरुग्रहावरून आपल्याला येऊ शकते.
त्यानंतर मध्यका म्हणजे आपलं जे मधलं बोट आहे त्याला आपण मध्यका म्हणतो. त्या मध्यकेच्या खाली हा शनिग्रह असतो. शनिग्रहावरून आपल्याला शिस्तप्रियता, एखाद्या विशिष्ट मतावर आपण ठाम असणं, त्याचा अतिरेक झाला तर त्याला आपण हटवादी म्हणतो, हट्टी अशी भूमिका, अशा काही गोष्टी आपल्याला शनिग्रहावरून लक्षात येऊ शकतात व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाबद्दलच्या. त्यानंतरचं जे आहे ती अनामिका. अनामिकेच्या खाली जो ग्रह आहे तो म्हणजे रविग्रह होय. रविग्रह, त्याला आपण सूर्य असं पण म्हणू शकतो. या ग्रहावरून आपल्याला एखाद्या व्यक्तीचं पद, प्रतिष्ठा आणि नावलौकिक या गोष्टींविषयीचा अंदाज हा आपल्याला रविग्रहावरून येऊ शकतो. त्यानंतर याला आपण कनिष्का म्हणू शकतो किंवा करंगळी म्हणू शकतो बोलीभाषेमध्ये. त्या करंगळीच्या खाली जो ग्रह आहे तो म्हणजे बुधग्रह होय. बुधग्रहावरून आपल्याला लेखणी आणि वाणी याविषयीची आपल्याला माहिती मिळू शकते. त्याचप्रमाणे व्यापारशास्त्र, आर्थिक उत्पन्न त्या व्यक्तीचं याविषयीची देखील आपल्याला कल्पना येऊ शकते. त्यानंतर खाली आपण जर गेलो करंगळीच्या खाली, कनिष्केच्या खाली, तर इथं चंद्रग्रह आपल्याला दिसून येईल. चंद्रग्रहावरून त्या व्यक्तीचा स्वभाव, त्या व्यक्तीची मनस्थिती, त्याच्यामध्ये चंचलता आहे का स्थिर चित्तवृत्ती आहे, त्या व्यक्तीने केलेला प्रवास, अशा गोष्टी आपल्याला चंद्रग्रहावरून लक्षात येतात. त्यानंतर करंगळीच्या खालीच थोड्या भागामध्ये ऊर्ध्वमंगळ हा आपल्याला दिसून येईल आणि या बाजूला इकडे अधोमंगळ, म्हणजे मंगळाच्या दोन गोष्टी आहेत इथे आपल्या हातावर. अशा प्रकारची ग्रहरचना आपल्याला दिसून येईल. आणि कोणता ग्रह आपल्याला अनुकूल आहे आणि कोणता प्रतिकूल आहे याच्यासाठी देखील एक सिंपल फॉर्म्युला आहे, तो मी आपल्याला सांगू इच्छितो. तो म्हणजे ज्या ग्रहाचा उंचवटा आपल्याला अधिक उंच दिसतो, म्हणजे उदाहरणार्थ ही तर्जनी आहे, या तर्जनीच्या खाली असलेला ग्रह हा समजा फ्लॅट आहे, तो जर पूर्ण फ्लॅट असेल तर त्याचा अर्थ न्यूट्रल आहे तो, म्हणजे अनुकूल पण नाही फार, प्रतिकूल पण नाही, जर फ्लॅट असेल, पूर्ण सपाट असेल तर. या उलट जर हा उंचवटा मोठा असेल, म्हणजे वरती असं उंच झालेला असेल, तर तो ग्रह आपल्याला अनुकूल आहे. म्हणजे गुरुग्रहाचा उंचवटा मोठा असेल, उंच असेल, तर तो गुरुग्रह आपल्याला अनुकूल आहे असं समजलं जातं. या उलट गुरुग्रहाच्या ठिकाणी जर खड्डा असेल, खोलगट भाग असेल, तर तो ग्रह आपल्याला प्रतिकूल आहे असंही समजलं जातं. तसंच शेजारच्या भागाचं मध्यका जो आहे, मध्यकाच्या खाली शनिग्रह आहे, तिथं जर खोलगट भाग असेल तर शनिग्रह आपल्याला प्रतिकूल आहे असं समजलं जातं. उंचवटा असेल, मोठा असेल उंचवटा, तर शनिग्रह आपल्याला अनुकूल आहे असं समजलं जातं. असं सर्वच ग्रहांच्या बाबतीमध्ये करता येईल.
मात्र काही ग्रहांच्या बाबतीमध्ये एक कंकण असा भाग असतो. उदाहरणार्थ इथं आपल्याला एक कंकण दिसेल माझ्या हातावर. गुरुग्रहाच्या बाबतीत एक कंकण आहे. म्हणजे गुरुग्रहाचा उंचवटा जरी मोठा नसला खूप, तरी ते कंकण असल्यामुळे गुरुकंकण म्हणतात त्याला. ज्या ग्रहाच्या भोवती असं कंकण असतं, अशी रेषा असते, तर तो ग्रह पॉवरफुल आहे, प्रभावी आहे असं समजलं जातं. माझ्या बाबतीत देखील गुरुग्रहाच्या भोवती कंकण असल्याकारणानं मी शिक्षण क्षेत्रात माझा प्रभावी भूमिका आजपर्यंत पार पाडण्यात यशस्वी झालेलो आहे असं म्हणता येईल. फार झालं तर नेतृत्व गुण असतात अशा व्यक्तीकडे, गुरुग्रह असल्याकडे. ते गुरुकंकण असल्यामुळे माझ्यातले नेतृत्व गुण अधिक प्रदर्शित झालेले असतील असेही म्हणण्यासाठी वाव आहे. म्हणजे उंचवटा मोठा आहे की खोलगट भाग आहे याच्याबरोबरच त्या ग्रहाभोवती असलेलं कंकण जर चांगलं असेल, व्यवस्थित असेल पूर्ण, तर तो ग्रह अधिक प्रभावी असतो असं देखील आपल्याला म्हणता येईल. आणि ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासानुसार प्रत्येक ग्रहासाठी प्रत्येक ग्रहाचं एक स्वामी असं रत्न आहे. प्रत्येक ग्रहासाठी एक रत्न आपल्याला दिलेलं आहे. मग आता शुक्र ग्रहासाठी आपण इथून परत सुरुवात करू. शुक्र ग्रहाचं रत्न कोणतं त्याला लागू पडणार, तर ते म्हणजे हिरा, डायमंड हे शुक्र ग्रहाचं रत्न आहे. मग शुक्र ग्रहाची पॉवरफुलता वाढवायची असेल, प्रभावीपणा वाढवायचा असेल, तर त्या व्यक्तीनं हिरा रत्न हे आपल्या अनामिकेमध्ये धारण करावं असं म्हटलं जातं. कारण शुक्रग्रहाचा प्रत्येक अंगठा असा नाही, अंगठ्यामध्ये आपण अंगठी घालू शकत नाही नॉर्मली, म्हणून मग ते अनामिकेमध्ये घालतात शुक्रग्रहाचं म्हणजे हिरा, डायमंड असेल तर. त्यानंतर गुरुग्रहाचं रत्न म्हणजे पुष्कराज हे गुरुग्रहाचं रत्न आहे. गुरुग्रहाचा प्रभाव वाढवायचा असेल, गुरुग्रह अधिक पॉवरफुल करायचा असेल, आपल्याला अनुकूल करून घ्यायचा असेल, तर त्यासाठी गुरुग्रहाच्या बोटामध्ये म्हणजे तर्जनीमध्ये सोन्याच्या अंगठीमध्ये पुष्कराज रत्न धारण केलं तर ते फायदेशीर ठरतं आणि गुरुचा प्रभाव आपल्याला वाढवता येतो. म्हणजे आहे त्या गुरुग्रहाचा प्रभाव वाढवणं किंवा गुरुग्रह जर आपल्याला प्रतिकूल असेल तर तो अनुकूल करून घेणं, यासाठी देखील गुरुग्रहाचं रत्न पुष्कराज रत्न हे सोन्याच्या अंगठीमध्ये जर आपण गुरुच्या बोटामध्ये घातलं म्हणजे तर्जनीमध्ये जर घातलं तर गुरुग्रहाचा प्रभाव हा वाढू शकतो असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. शनिग्रहाचा प्रभाव जर आपल्याला वाढवायचा असेल म्हणजे शनीची प्रतिकूलता कमी करून तो अनुकूल करून घ्यायचा असेल किंवा आहे तो शनिग्रह अनुकूल जो असेल त्याची अनुकूलता आणखीन वाढवायची असेल तर आपण या बोटामध्ये, शनीच्या बोटामध्ये चांदीच्या अंगठीमध्ये नीलम रत्न धारण करू शकतो. मात्र नीलम रत्न थोडं कडक असतं असं म्हटलं जातं, म्हणून त्याचा कडकपणा जर कमी करायचा असेल, सौम्यता आणायची असेल तर नीलमच्या ऐवजी ॲमेथिस्ट नावाचं रत्न आहे, ते ॲमेथिस्ट रत्न देखील आपण मधल्या बोटामध्ये चांदीच्या अंगठीमध्ये धारण करू शकतो.
या बोटानंतर हे रवीचं बोट आहे, ज्याला आपण अनामिका म्हणतो. अनामिकेच्या खाली रवी ग्रह आहे, म्हणजे सूर्यग्रह आहे. सूर्यग्रहाचं रत्न म्हणजे माणिक होय, त्याला इंग्रजीमध्ये रुबी म्हणतात. म्हणजे रविग्रहाची अनुकूलता वाढवायची असेल किंवा प्रतिकूलता कमी करून तो जर अनुकूल करून घ्यायचा असेल रविग्रह, तर त्याच्यामध्ये सोन्याच्या अंगठीत या बोटामध्ये, अनामिका बोटामध्ये सोन्याच्या अंगठीत माणिक रत्न धारण जर केलं तर रविग्रहाची अनुकूलता आपल्याला वाढवता येते. हे आपल्या रत्नशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि शेवटचं बोट म्हणजे कनिष्का, करंगळी. करंगळीच्या खाली हा बुधग्रह आहे. बुधग्रहाची अनुकूलता आपल्याला वाढवायची असेल किंवा प्रतिकूल असलेला बुधग्रह अनुकूल करून घ्यायचा असेल तर बुधग्रहाच्या बोटामध्ये म्हणजे करंगळीमध्ये चांदीच्या अंगठीत पाचूरत्न धारण करणं हे आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. पाचूरत्न धारण केल्याने बुधग्रहाची अनुकूलता आपल्याला वाढवता येते, बुधग्रहाचा प्रभाव आपल्याला वाढवता येतो. मंगळ ग्रह जो आहे, मंगळ ग्रहाची अनुकूलता आपल्याला वाढवायची असेल तर त्यासाठी पोवळं हा एक हे रत्न आहे, मुंगा म्हणतात त्याला, हिंदीमध्ये मुंगा म्हणतात किंवा पोवळं. पोवळं रत्न जर आपण धारण केलं तर मंगळ ग्रहाची अनुकूलता आपल्याला वाढवता येऊ शकते. चंद्रग्रहाची अनुकूलता आपल्याला वाढवायची असेल तर आपल्याला मोतीरत्न धारण करणं, करंगळीमध्ये चांदीच्या अंगठीत मोतीरत्न धारण करणं हे आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. त्याने चंद्राचा प्रभाव आपल्याला वाढवता येऊ शकतो. म्हणजे ही झाली ग्रहांबाबतची कल्पना. मुख्य ग्रह हे मी आपल्याला सांगितले. इतरही अनेक उपग्रह आहेत, पण त्याबद्दलची माहिती आपण नंतर घेऊ. मुख्य ग्रहांची माहिती आपल्याला इथे सांगितलेली आहे मी. त्यानंतर या ज्या आपला जो हात आहे, हातावर प्रमुख 7 रेषा आहेत. त्यातली पहिली रेषा म्हणजे जीवनरेषा. ही गुरुग्रहाच्या खालीपासून, गुरुग्रह आणि शुक्रग्रह याच्या मध्यापासून इथून सुरू होते जीवनरेषा किंवा आयुष्यरेषा पण म्हणू शकतो आपण त्याला, आणि ती खाली मनगटाच्या बाजूला जाते. ही जीवनरेषा आहे. या जीवनरेषेवरून आपलं जीवनमान साधारणतः किती असेल, त्याच्यामध्ये काही खंड आहे का, काही आजारपण आहे का, दीर्घायुष्य आहे का, अल्पायुष्य व्यक्ती, हे आपल्याला जीवनरेषेवरून समजू शकतं. त्यानंतर जीवनरेषेच्या शेजारूनच सुरू होणारी दुसरी रेषा म्हणजे आपली भाग्यरेषा, ज्याला अर्थरेषा असं पण म्हणतात. मग त्या व्यक्तीचं भाग्य कसं आहे हे जीवनरेषेच्या शेजारी भाग्यरेषा इथून सुरू होते आणि ती पुढे गुरुग्रहाकडे, शनिग्रहाकडे किंवा रविग्रहाकडे तिन्हीपैकी कुठेही जाऊ शकते. तर त्या रेषेवरून, भाग्यरेषेवरून आपलं भाग्य कसं आहे, कुठपर्यंत आहे, त्यानंतर भाग्य कधीपासून चालू होणार आहे, भाग्योदय आपला कधी आहे, हे आपल्याला या रेषेवरून समजू शकतं. त्यानंतर हाताच्या पंजावरील सर्वात वरची रेषा म्हणजे अंतःकरण रेषा होय, भावना रेषा. या रेषेवरून आपल्याला ती व्यक्ती भावनाशील आहे, भावनाप्रधान आहे का व्यावहारिक आहे, भावनांचा त्याच्यावर किती, त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर किती प्रभाव आहे हे आपल्याला त्या रेषेवरून समजू शकतं, अंतःकरण रेषा किंवा भावना रेषेवरून. त्याच्याखाली आहे ती बुद्धिमत्ता रेषा आहे. त्या व्यक्तीवरून व्यक्तीचा बुद्धिमत्तेवर किती विश्वास आहे, ती व्यक्ती किती बुद्धिमान आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बुद्धिमत्तेचा किती उपयोग करते हे आपल्याला बुद्धिमत्ता रेषेवरून समजू शकतं. त्यानंतर भाग्यरेषेच्या शेजारून जाणारी एक दुसरी रेषा, बुधग्रहाकडे जाणारी रेषा, ती म्हणजे आरोग्य रेषा होय. त्यावरून आपल्याला व्यक्तीचं आरोग्य कसं आहे याबद्दल अनुमान आपल्याला बांधता येऊ शकतं. करंगळीच्या खाली जे आहे त्याच्यामध्ये त्याला आपण संतती रेषा म्हणू शकतो. करंगळी आणि हा भाग याच्यामध्ये विवाह रेषा ही देखील आहे, त्याच्यावरून विवाहाबद्दल, संततीबद्दल ही आपल्याला कल्पना येऊ शकते. या 7 मुख्य रेषा आहेत आणि इतर देखील काही उपरेषा आहेत, त्याच्यावरून आपल्याला एकूण अनुमान याचं बांधता येऊ शकतं. म्हणजे आज आपण मुख्य प्रामुख्याने ग्रह कोणते आहेत, मुख्य ग्रह कोणते आहेत, इतर देखील त्याच्यामध्ये काही ग्रह आहेत, राहू आहे, केतू आहे, इतर देखील काही ग्रहांची स्थिती आहे त्याच्यामध्ये, परंतु तो अधिक तपशिलामध्ये गेल्यावर आपल्याला भाग त्याच्याबद्दल आपल्याला माहिती सांगता येईल. आज आपण मुख्य ग्रह कोणते आहेत आपल्या हातावर, त्याची जागा आणि त्या ग्रहांची परिस्थिती आणि त्या ग्रहांचे गुणधर्म कोणते आहेत ते आपण तिथे पाहिलेलं आहे. आणि त्या ग्रहांची रत्न कोणती, त्या रेषा देखील आपण 7 मुख्य रेषा आपण पाहिलेल्या आहेत आणि प्रत्येक ग्रहाला लागू पडणारं रत्न कोणतं त्याची देखील माहिती आज आपण इथं घेतलेली आहे. तर ही मुख्य माहिती, प्राथमिक माहिती ज्योतिष हस्तरेषा ज्योतिषशास्त्रानुसार आणि रत्नशास्त्रानुसार जी प्राथमिक माहिती आहे ती मी आपल्याशी संवाद साधून त्याबद्दलची माहिती आपल्याला दिलेली आहे. धन्यवाद.